तर मित्रांनो, आम्ही चालले <laughs> चिखलदऱ्याले पूर्ण पूर्ण family घेऊन.
एवढं काय हसायला?
माझ्यासोबत समूह आणि माझी सोनू दिदी, समोर ठकुली मॅडम, अमोल भाऊ जेवल्याचे बाई बोल रहा.
हा.
हा हाय हाय रुपताय.
हाय हाय, जलगावची बाई बोल रहा.
आमचा भैया समोर दर्शन भाऊ आहे, पोईन भाऊ आहे आणि आमची दिदू सर्वात महत्वाची गोष्ट आणि आमचा युवान.
चॅनल उघडून देतो तुम्हाला, हिंदी बोलताय तुम्ही, व्हिडिओ काढत दोघं नवरा बायको.
आम्ही चाललो चिखलदऱ्याले. पाणी पाऊस खूप जोराचा चालू आहे आणि एवढ्या पाण्या पावसात आम्ही चाललो चिखलदऱ्याले.
अहो, लई चालते तुम्ही, भांडत राहिला दोघं नवरा बायको.
पुरा गाठ्यात फसणार आहोत आता.
याले भांडणच पाहिजे लोकांनी.
बरोबर आहे समूह?
हो, खूप मजा येणार आहे.
तू तर लयच फसशील गाठ्यात. खूप मज्जा, एन्जॉय.
एन्जॉय.
बाबू पाय ना.
आमचा भैया बघा तिकडे किती मस्ती करतो.
हा
हा.
तोंडात मारून घ्यायचे
इथून केलं दिशेवर.
तिथं तोंड हा.
भैया,
भैया.
हाय भैया.
हा, अरे
एकच वेळामध्ये फक्त हा. झालं.
बस बस.
माय किती मस्त किती
हो, ते ते
झोपलं पाहिजे, झोपलं पाय.
किती मस्त हे करून राहिले ते माना.
तोंडात
त्या काचावर हे कर, काचावर दिसते बरोबर, काचातला
हे लेकरं खिडकी उघडून आहे तिथं
थंड झालं की विमारत पडते ते.
बघ दिसते ते.
तिथं पाहिजे.
दिदो, हे दिदो, दिदो इकडे पाय. नाही तिकल लाव. ए रुपताई,
रेल्वे.
फक्त आपण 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 दोघं बहीण भाऊ आपण म्हणलं की
बर गोरी दिस लागली रुपताई तू.
गोरी खावी.
नाही तिथे जाऊ.
काय गोष्ट करत रुपताई, लईच गोरी दिसा लागली.
कुठे? गाडी आपली जागा लोडत नाही.
हा
ड्रायव्हरला इशारा पण ड्रायव्हर ब्रेक मारून देते.
समूह पाहिजे गाडी समोर गाडी चालू होते. समूह गाटानं टायर भरलेला आहे ते. अय मूर्ख, ते टायर भरलेला आहे गाट्यानं आणि तिथं जाऊन चिपकली तू डायरेक्ट.
सेल्फी चालू आहे. कुठं चालली? जा ना मग तू.
काय समूह, जा रुपताई जा. ठीक आहे, कोणी नसल्यावर जातो.
इकडं जा ना, इकडं यायचं, इकडं माती आहे.
हा रेल नाही बेटा.
ए पप्पा पुप्पा नाही आली नाही नाही त्या दिवशी मागच्या वेळेस बमट टाइम केलता त्यानं.
आली आली खरी रेल्वे. कुठं मार घाई घाई उतरली.
अरे मग माहित आहे आली येते थांबलो तू.
एवढं मूर्खा
मला वाटलं की बा एका साईडला बिस्किट दे ना.
दर्शन भाऊ म्हणजे
गेली गेली.
गेली म्हणते
कसं वाटलं लागलं रुपताई थंड्या वातावरणात तुले?
पण चांगलं वाटत आहे, पण खाली घाटा नव्हता पाहिजे.
खाली गाठा नव्हता पाहिजे, माझंही तेच म्हणणं आहे. अमोल भाऊ तू पाय
ए पोरा थांब, इथंच थांब.
मी येतो तुला घेऊन यायला पाहिजे.
इथंच करायला लागते, एवढ्या दूर काय जायला लागते का अमोल भाऊ? कधी येते हे समूह?
काय माहित.
नॉनसेन्स. तो काय नॉनसेन्स आहे का सोन दिदी? पाय फू करत आली रेल्वे.
आता आला आता आवाज आला.
फू आपल्या इकडे यवतमाळले बंद झाली भोसडी. दर्शन बा अनुभव कोण जिंकते? रेल्वे जिंकते का तुम्ही जिंकते?
ये भारतीय रे बापरे, याच्यात काय आहे रे बा? ऑइल आहे याच्यात, आहे ना?
पेट्रोल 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 डिझेल आहे ते.
पेट्रोल कोणताही पेट्रोलच आहे याच्यात पुरं. एक जरी याच्यात बंदूक मारली झाला का पुरं फरक ते लय रिक्षी काम आहे. बम लंबी आहे पण आहे ना हिरवी गाडी. बापा
चांगलं जर पाहिलं ना तर डोळे.
रेल्वे एवढं लंब काहीच नाही. नाही प्रत्यक्षात पहिल्यांदाच पाहिली म्हणलं रेल्वे. हे इथंच इथं मजा येते मागच्या ह्याच्यात शूटिंग करायला. झाली गेली. मी आणलं जिंदगीत पहिल्यांदाच रेल्वे जवळून पाहिली.
तुम्ही शेगाल झाला माझ्यासोबत.
दर्शन भाऊ वा.
ते गाणं नाही झालं. अरे त्याच्यात गाणं येत आहे ना.
हो दर्शन भाऊ नाही फ्लॅश काऊन चालू ठेवली?
नाही बारीक आवाज येतो.
कुठे गेले बाय?
ए भैया तू चालली का?
हा ना, एक काम करतो, तुम्ही सॅम्पल आहे ना एक नटाचा एखादा नट निघत असेल ना त्यातला अजून.
लागली ठोस बोया गाडीची.
हा नट निघून
आता इथं आम्ही थांबलो आणि इथून वीस किलोमीटर अजून चिखलदरा आहे. आमची दिदू आता आरशात पाहा लागली, थोडीशी मेकअप करायला लागली. मटकी दिदू आहे आमची. दिदू बालली. आमचा भैया तिथं दर्शन भाऊ बशी
इकडलं वातावरण.
ते भैया हाय कर लागला. हाय भैया. हाय.
पॅन्ट पूर्ण काढून द्या लागते त्याले.
कोणता इथून वीस किलोमीटर आहे अजून.
पाणी पाणी ते पाण्यात जाऊन.
तिथं काय करतं त्यांनी हागून धुवून ते आता तिथं जातं का? वा शिनलाय जबरदस्त आहे पण इच्छा आहे ना रे पवीन.
होय सडकीनं मंदा मंदात नका साईडला जागा पहिले उलीची आहे.
अय सरकीन नका जाऊ.
त्या साईडनं कशात नका राहू.
हो तिकडून तिकडे गेले आता ते.
फोटो काढू का? ए कुच्च बाल खाली तर लयच आहे
अरे बाप्पा माय पाहिले समोर हे इथं टाइमपास नका करू.
भैया. ऐ कुच्च बाळ, ऐ कुच्च बाळ, ए पाहुणे इकडे आण रे तिले, इथं उभं राह. जितू बाळ, ते आपली दिदी आली. मेकअप यांना पावडर गिवडर सोबत, बापरे आरशाची व्यवस्था. वाव, काय आहे म्हणलं इथं खाली चिखलदरा. वास मस्त आला इथं, ब्रेक वर मारला.
त्यावर पप्पा गाडीमध्ये बाद चकटा करून. एक मिनिट आरसा द्या ना.
पाणी येत आहे म्हणलं पाणी.
पाणी येणारच आहे. सीट तर समोर घ्या, येतात आता काय नाही, हेच
पावत्याचं टॉप आपली सेल्फी घेऊन. दिदू हे बघ, दिदू इकडे बघ.
अलगच चालू आहे.
राहू दे हाताने धरा.
हम्म. अरे ती तू बार पाय कसं. हा चल घेऊन जा आता मोबाईल. महाराणी टॉप घातला आमच्या समोर, खूप सुंदर दिस.
महाराणी चौक.
चष्मा नाही शोधत आहे दिसत, चष्मा नको घालू तू. चला चला रे चला.
चला.
असं लाई
सतीश भाऊ झूम करा त्या एस टी वर, एस टी मस्त दिसन तुम्हाला. एस टी बरोबर रस्ता दाखवतो तुम्हाला. करा झूम.
झूम करणार की.
एस टी जास्त झूम केलं की फाटून जाईल का?
ते समोर चालली
हा, तिची चप्पल आहे ना फक्त एक तिथंच आहे शिकी.
सगळेजण इथं मोबाईल मध्येच राहते आहे ना. पहिल्या काळात मोबाईल नव्हते, लोक काय करी असं असं करायला गेलं असं ब्लरच येते बस.
काढा एक फोटो.
टकल्या वाहनाच्या. हा कोण म्हणते ते पाहिन का म्हातंकर लागले.
नाही पडून बाहेर
नाही पाहिलं बा आता पण.
दर्शन भाऊ आपल्या गाडीवर बसवा.
हाय समू.
हाय.
चाल म्हणा आणतो म्हणा तुला नंबर.
ए लॉगर, ए ब्लॉगर, हाय.
अहो घ्या पाणी, ते मोबाईल वर पडते, या पटापट उभे राहा.
होय सतीश भाऊ, या सगळे जण सतीश भाऊ. काय ते चाललं बाई.
समू पडशीन पाहिजो. तिथं धबधबा आहे म्हणले बा.
ते पाच पाच मिनिटं विचार येते थोडं.
चला समू बस. ऐ.
हो, इथे इथे वर गेला ते थमून.